का मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सकाळ झाली आणि शेळ्यांना बाहेर बांधले. आता त्यांना खायला आम्ही फक्त हे भुसकाट, कसलं भुसकाट आहे मम्मी ते?
हरभराच.
हरभऱ्याचं भुसकाट आहे आणि थोडीशी गहू गहू वगैरे टाकतो त्याच्यात. मम्मीने त्यांची पेंड वगैरे बंद केलेली आहे. फकड्याला बांधतीये मम्मी.
तो ऐकत आहे का?
त्यांची पेंड वगैरे बंद केले कारण आता आम्हाला शेळ्या लावायच्यात सगळ्या. तर पेंड वगैरे चालू असली तर शेळ्या माझ्यावर येत नाही वाटतं, त्याच्यामुळं बंद केलेलं आहे. फक्त हे भुसकाट का तर ते त्यांना अशी सवय लागलेली आहे ना, इथं काहीतरी खायला टाकलेलं असतं, मग ते अशा एक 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 जण येतात. मी तुम्हाला कधीतरी दाखवेल व्हिडिओत, कारण कसं आहे बांधावं पण लागतं ना बाहेर, तिला मदत करावी लागते मम्मीला, त्याच्यामुळे तेव्हा व्हिडिओ नाही काढू शकत. त्या अशा एक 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 येतात आणि त्यांच्या त्यांच्या जागेवर उभ्या राहतात, मग त्यांना बांधायचं तिथं रशीने. तर त्यांचं पेंड वगैरे बंद केले. आता एवढ्या आठवड्या दोन आठवड्यात त्यांना लावून घ्यायच्यात. आणि मम्मी बोलते ईदच्या टायमाला फकड्याला विकायचं आहे, पण आमची तर कोणाची इच्छा नाही, कारण कसं आहे त्याला बारीकपणापासून खूप जीव लावला आहे ना, त्याला सवय झाली आमच्यातली. तो मारतसुद्धा नाही. आता मम्मी बसलेली होती तिथं बांधायला, पण मारतसुद्धा नाही तो, इतके म्हणजे त्याला अशी माया झालेली आहे. पण आता बघू,
फकडे लय ऐकतो, मोकळा असला तरी फकडे इकडे म्हणलं का येतो, त्रास नाही देत.
पण बघू ना आता पप्पा काय बोलतात आमचे. घरात ते नऊ जण आहेत, त्याच्यातले पण आ, सहा जण तर बोकडेच आहेत, पण ते खूप असे बारीक बारीक पिल्लं आहेत, पुडीने म्हणजे असे बारीक,
आणि म्हणजे जास्त उशिरा झाला ना उन्हाळ्याच्या, दिवाळीत झाले का ती पिल्लं चांगले होतात, आणि उन्हाळ्यात झाले का मग त्याची वाढ पटापट होत नाही. किती टॉनिक असो नाही तर काही असो, फरक आहे.
तरी त्या जे काय टाकलेलं असतं ते खूप आवडीने खातात. यांची तर कायम भांडणंच असतात. आणि आमची चिमणी एकटीच हळूहळू चालली तिचं, तिला त्रास नाही कोणाचा. कडबा भर भरपूर संपलाय आता, एवढा असा उरलाय. आणि ह्या गोण्यांमध्ये आमच्या आईच्याकडून कांद्याची पात वगैरे, आई आमची कामाला जाते ना कुठं, मामाची आई, तर गोळा करून ठेवते, मग आम्ही
आता कोणाला तरी भुईमुगाचा पाला घ्यायला लागेल.
आणून ठेवलेलं असतं. भुईमुगाचा पाला घ्यायचा आहे. पावसाळ्याच्या आधीचा भुईमुगाचा पाला घेतला ना तर तो टिकतो, नाही तर मग तो सडून खराब होऊन जातो. ते सडलेला पाला जरी सुकला तरी त्या शेळ्या एवढ्या आवडीने नाही खाते, एवढं चांगलं नसेल लागत ना सडलेलं.
आमचं सकाळचं शेड्यूल लय बिझी असतं. सकाळी पप्पांना डबा बनवून द्यायचा, ते सहा साडेसहाला जातात. त्याच्यानंतर ह्यांचं उरकायचं, त्याच्यानंतर त्यांचं उरकायचं, त्यांचं झाडलोट करायची, त्यांना खायला टाकायचं.
पण जनावर असली तर दिवस कुठच्या कुठं निघून जातो समजत पण नाही. आणि लोकांच्या त्रासापेक्षा तरी ना जनावरांना खूप माया असते, म्हणजे त्रास नाही देत ते आपल्याला. तशी माणसं फक्त त्रास देण्याच्याच कामाची असतात ना, त्यांना कोणाचं चांगलं बघवत असतं ना काय.
पण कुठल्या पण कामामध्ये मेहनत करायची तयारी ठेवली ना तर सगळं होतं. जर आपण मेहनतच करायची तयारी नाही ठेवली तर कुठलाच व्यवसाय म्हणा काही म्हणा व्यवस्थित होत नाही. मेन म्हणजे मेहनत करायचीच तयारी पाहिजे कुठल्याही गोष्टीत. आपण म्हणू की आता आपण हे लावले लगेच दुसऱ्या दिवशी त्याला फळ येईल असं नसतं. झाडाची पण आपण बघा लावल्यावर चार पाच वर्षानंतर फळ देतं, म्हणजे तशी अपेक्षा ठेवूनच चालायचं असतं जीवनात.
म्हणजे ह्या शेळ्या आम्ही जवळपास आता चार ते पाच वर्ष झाले, ही आमची एक लक्ष आणली होती.
एकच आणली होती.
काय अकरा हजाराची होती ना ती तेव्हा, अकरा हजाराची होती.
हम्म, अकरा हजार.
त्या त्या शेळीपासून एवढ्या शेळ्या झाल्यात, प्लस ती तिकडं नऊ पिल्लं आत्ता आहेत आणि त्याच्या आधी पहिली चार बोकडे होते, पिल्लं होती चार, सहा सहा महिन्याची.
आणि त्यातमध्ये पहिला म्हणजे नवीन होतो आम्ही तर त्यांना कधी लावायचं काय लावायचं हे नव्हतं. आता जरा थोडंसं आलं, अनुभव आला, त्यामुळे आता बरोबर टायमिंगवर ह्या महिन्यात लागलेच पाहिजे ते आता, म्हणजे दिवाळीत बरोबर खाली होते.
नवीन होतो तरीसुद्धा माझ्या मम्मीने म्हणजे एकसुद्धा असं करडू मरून नाही दिला. लगेच दवाखान्यात घेऊन जायची, जरा जरी काय झालं तरी. ते पैशाचा वगैरे विचार नाही, पण जीव आपला वाचला पाहिजे एवढाच विचार.
आता ही शेळी पण काळी आहे ना, काळी ही ही बघा ही काळी शेळी, हिला पंधरा दिवस बाकी होते डिलेवरीला, पण ती गाभाडली. तर ह्याची पिल्लं आम्ही फार म्हणजे हे होती, जीव नव्हता त्यांच्यात. डॉक्टरकडे नेला आणि आमच्या इथे डॉक्टर पण चांगले सरकारी, तिने वाचवली तिला आणि
पण पहिलं तर तिला पिल्लच होणार नाही असं सांगितलं होतं.
तिला वाचवली. आता चांगली पिल्लं आहेत तिची.
चार चार महिन्याची तिला नेमके एक तारखेला, एक जूनला झाली, एक जानेवारीला पिल्लं झाली होती माहिती आहे का.
हा हा पहिल्याच वर्षी पहिलाच हे. आणि ते रात्रीची झाली, आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही आलो, ते गाभडली होती. आता आम्हाला पण गॅरंटी नव्हती, तरी पण प्रयत्न करताना केला, पण वाचली. चांगली पिल्ले आहेत आता. आणि ती दूध पाजून नव्हती देत, आम्ही बाटलीन दूध पाजले त्यांना.
आता घरामध्ये दोन पिल्लं त्यांचीच आहे, पण ती एवढी हुशार आहेत ना, आपण जिकडं आता दूध पाजत होतो ना बाटलीने, जिकडं आपण पळ जाऊ ना तिकडं आपल्या मागं मागं येत राहतात. त्यांना आईची आशाच नाही.
माया लावली तर त्यांना काय आई आणि काय वडील आहे ना. आमच्या ह्या शेळीची कुचू पुचू.
जशी आमची कोची हिची आहे ती पाठ, हिने झाली तशी तिला चाटली नाही काय नाही, तशीच पाजली पण नाही, तशीच तिला.
चला मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या कोचीला कळत पण नाही तिची आई कोणती.
तिला फरकच नाही पडत त्या गोष्टींनी, ती फक्त आमच्या पाठीपाठी. ती माहिती आहे का वावरात सुद्धा एकटीच अशी आमच्या पाठीपाठी चालणार, पण तिने आजपर्यंत कधीच कोणत्या शेतात म्हणजे असं तोंड नाही घातलं का कोणचं काही ठेवलेलं आहे त्याला असं तोंड नाही लावलेलं. म्हणजे हुशार एकदम. जनावर जरी असलं तरी आपण आपण जसं त्याला हे करू तसंच आहे ना.
फकड्याला लयच टाईट बांधले ग त्याला जरा.
चला मित्रांनो, घरातलं पण उरकायचं आहे आता. Bye bye. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा, बरं वाटतं जरा.